Mejwani Recipes. तर आज मी तुम्हाला कुठलीही फूड रेसिपी दाखवणार नाही आहे. आज आपण बघणार आहोत पॉवरफुल असं hair regrowth oil घरच्या घरी, तेही अगदी कमी साहित्यामध्ये कसं बनवायचं. चला तर मग जाणून घेऊया ही रेसिपी. त्यासाठी मी आमच्या घराच्या बागेमध्ये लावलेल्या कढीपत्त्याच्या झाडाकडे जाते आणि तिथून चांगली कढीपत्त्याची मोठी जुडी काढून आणते. तुम्ही बघू शकता कढीपत्त्याचं झाड एकदम छान असं वाढलेलं आहे, खूप सारं पसरलेलं आहे कढीपत्त्याचं झाड, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर माझ्या बागेमध्ये लाल जास्वंद, पिवळं जास्वंद, गुलाबी जास्वंद हे प्रकारही आहेत. त्यापैकी मी लाल जास्वंदीची 2 फुलं आणि त्याचबरोबर त्याची 2 ते 3 कोवळी पानं देखील इथे घेतलेली आहेत. त्याच्यानंतर मला लागणार आहे कोरफड, तीसुद्धा मी लावलेली आहे छतावरती आमच्या. तर तुम्ही बघू शकता कोरफडीचं जे रोप आहे तेही छान असं वाढलेलं आहे. पावसामुळे तर खूप छान वाढलेलं आहे ते. गळतीची समस्या सगळ्यांनाच भेडसावत आहे. थोड्याफार प्रमाणात सगळ्यांचेच केस गळतात, माझेही केस गळत आहेत आणि त्यामुळेच मी हा असा उपाय करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मी गॅसवरती ज्याच्यामध्ये आपण फोडणी देतो ते तडका पॅन ठेवते. त्याच्यामध्ये आता मी खोबरेल तेलाची जी बाटली मी दाखवली आहे इथे, ती मी पूर्ण बाटली तिथे ओतलेली आहे. मध्ये मी लाल जास्वंदीचं देठ काढून टाकते आणि तो मधला जो असतो गर तो काढून टाकते आणि फक्त पानं आहेत जी पेटल्स आहेत तेच मी या तेलामध्ये वापरणार आहे, ते घेतलेले आहेत मी. त्याच्याचबरोबर जास्वंदीची 1-2 पानं, 1 चमचा मेथीदाणे, तो कांदा जो आपण कापलेला आहे मीडियम तो कांदा घातलेला आहे त्याच्यामध्ये, तसेच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि जो मी ॲलोवेरा म्हणजेच कोरफड जी मी कापून जरा दाबूनशी अशी घेतलेली आहे, तिला मिक्सरमध्येही तुम्ही फिरवू शकता, तर ती कोरफड या तेलामध्ये मी घातलेली आहे. सर्व जिन्नस नीट एकदम चमच्याने मी मिक्स केलेले आहेत. त्याच्यानंतर आता गॅस मंद आचेवर मी ते तेल थोडंसं उकळवून घेत आहे. बघू शकता की छान एकजीव झालेले आहेत सगळे जिन्नस त्या तेलामध्ये. तेलालाही चांगली उकळी आलेली आहे. जास्त आपल्याला तेल उकळवायचं नाही आहे. थोडंसं ते तेल उकळवलं की हा सगळ्या ज्या जिन्नस आहेत त्याचा अर्क या तेलामध्ये उतरायला मदत होते. यासाठी साधारण मला एक 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत. आणि याच्यानंतर मी गॅस बंद करून हे तेल जरासं थंड करून घेतलेलं आहे. तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी गाळणी घ्यायची आहे आणि ती गाळणी आपण ज्याच्यामध्ये तेल काढणार आहोत त्याच्यावरती ठेवून अशा प्रकारे मी ते तेल गाळून घेणार आहे, जेणेकरून जे उकळलेले आयटम्स आहेत, जिन्नस आहेत ते त्या गाळणीमध्ये राहतील आणि बाकीचे स्वच्छ तेल जे आहे ते आपल्या बाटलीमध्ये पडेल. तर अशा प्रकारे मी ते तेल इथे गाळून घेतलेलं आहे.
आणि तेल बाटली अर्धी माझी झालेली आहे या तेलामुळे. हे तेल तुम्ही बघू शकता, खूपच चांगलं तेल आलेली आहे, प्युअर एकदम घरचं बनवलेलं. बाटलीचं झाकण बंद करून हे तेल आता आपण वापरू शकतो. साधारण एक 15 दिवस तरी ह्याच्यात जातील असं वाटतंय मला. हा वेगळा असा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.